सक्षम नागरिक मोहीम हा उपक्रम Bhagyashree Foundation महाराष्ट्रातील विविध शाळांमध्ये राबविला जात आहे. याचे दोन मुख्य भाग आहेत. rojnishi उपक्रम, ज्याचे मार्गदर्शक आहेत भारताचे अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर, आणि atmnibharyuvak उपक्रम, ज्याचे मार्गदर्शक आहेत माजी सैन्य अधिकारी lieutenant general doctor Dattatray Shekatkar. Thane महानगरपालिकेतील शिक्षक हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने राबवत आहेत. याकरिता ठाण्याचे आयुक्त, उपायुक्त तसेच शिक्षणाधिकारी व शिक्षण विभाग या सर्वांचे खरंच मनपूर्वक धन्यवाद की त्यांच्यामुळे हा उपक्रम सर्व शिक्षकांपर्यंत पोहोचत आहे आणि शिक्षक या उपक्रमाला अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहेत. विद्यार्थ्यांकडून हा उपक्रम ते राबवून घेत आहेत. rojnishi उपक्रमाअंतर्गत विविध शाळांमध्ये विद्यार्थी rojnishi लेखन करीत आहेत, शिक्षक त्यांना मार्गदर्शन करीत आहेत. याकरिता डॉक्टर अनिल काकोडकर यांनी अठ्ठावीस आठवड्याचा एक उपक्रम तयार केलेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना rojnishi लिखाणासाठी विविध विषय दिले जातात, ज्यामुळे विद्यार्थी आता व्यक्त होऊ लागले आहेत आणि त्याविषयीचे आपले अनुभव शिक्षक सांगत आहेत.
शाळा क्रमांक दहा, सुतारसर मानपाडा. वर्गात प्रथम मी rojnishi लिहायला सांगितली. मुलगी आधी मला म्हणाली, नाहीच, मी लिहिणारच नाही. बरं, का लिहिणार नाही? तुझी वही कोणी वाचणार नाही आहे, तू लिही, तुला जे सुचेल ते जसं असेल तसं लिही, तुझी वही मी कोणाला वाचायला देणार. तिला जरा आत्मविश्वास वाटला, तिने लिहिली आणि मला दाखवली. बरं, खूप छान लिहिली. तिला जरा प्रोत्साहन मिळाल्यामुळे तिला अजून आनंद वाटला की मी काहीतरी लिहू शकते. तिच्या आता वाक्यरचनेमध्ये, लिहिण्यामध्ये, सगळ्यामध्ये तिचा फरक पडत गेला आणि आता ती सुंदर अशी लिहिते आणि इतर मुलींनाही मार्गदर्शन करते की तुम्ही पण लिहा, बाई कोणाला आपली वही देत नाहीत वाचायला. आणि नंतर मग ती आता स्वतःहून तिची वही वाचते, वाचायला लागली. याच्यात तिला आत्मविश्वास निर्माण झाला आणि दुसऱ्या मुलींमध्येही तिने आत्मविश्वास रुजवला.
Mila Sanjay Jagtap, T M C शाळा क्रमांक चव्वेचाळीस, वर्तकनगर. ज्या वेळेला आम्ही आमच्या मुलांसाठी हा जेव्हा उपक्रम आम्ही चालू केला त्यावेळेला मुलांच्या मेन मेन म्हणजे त्यांच्या हस्ताक्षरात सुधारणा झाली. त्यांच्या काना मात्रा वेलांटी शुद्धलेखन ह्यासुद्धा गोष्टी त्यांना कळायला लागल्या की कुठे कुठे काना द्यायचा, कुठे वेलांटी द्यायची, कुठे उकार द्यायचा, ह्या गोष्टी त्यांना सततच्या लि लिखाणामुळे त्यांना समजायला लागल्या. आणि ज्यावेळेला ते rojnishi लिहितात तर आत्मचिंतन करतात की म्हणजे आज मी काय केलं, आज माझं काय चुकलं, मी आज काय करायला नको हवं होतं, मला काय करायला हवं होतं, या गोष्टी त्यांना आपसूक कळायला लागतात व त्यांच्यामध्ये ज्या गोष्टी कर वाईट आहेत त्या गोष्टी घडू नये त्याच्यातून त्यांच्यामध्ये सुधारणा होत असते. या असा हा रोजनिशीचा आम्हाला विद्यार्थ्यांना भरपूरच फायदा झालेला आहे.
पवार, ठाणे मनपा शाळा क्रमांक अडोतीस.
अ, विज्ञान प्रदर्शनामधल्या सहभागी मुलांनी rojnishi लिहिली होती. म्हणजे जो आपण उपक्रम राबवतो त्याच्याबद्दल त्यांनी कशी तयारी केली, काय आई प्रदर्शनाचा अनुभव आला तो लिहिला. पण त्या प्रदर्शनामध्ये नंबर नाही आला तर त्या मुलींनी लिहिलं की आम्ही पुढच्या वेळेस छान प्रयत्न करू, पुढच्या वेळेस, ह्यावेळेस नाही नंबर आला पण पुढच्या वेळेस आम्ही नंबर मिळवण्याचा प्रयत्न करू. म्हणजे ह्याच्यावरून त्यांच्यात जरा बदल मला जाणवला, सकारात्मकता दिसून आली त्यांच्यामध्ये की ठीक आहे, यावेळेस आमचा नंबर नाही आला पण आम्ही पुढच्या वेळेस मात्र प्रयत्न करू. याच्यावरून जरा मला बरं वाटलं की मुलं अपयशाचा स्वीकार सुद्धा आनंदाने आता करतायत आणि त्यातून पुढे जाण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहेत. म्हणजे हा एक बदल मला चांगला रोजनिशीमुळे जाणवला.
एक विद्यार्थिनी आहे, ती रोज rojnishi लिहिते. एक तर तिचं अक्षर सुंदर झालं आहे आणि काळानुरूप वाक्य बनवण्याची तिची सवय चांगली झाली. म्हणजे पहिली काही मुलं कशी गेली, गेला किंवा काळानुरूप वाक्य त्यांना बनवता येत नव्हती, ते आता काळानुरूप वाक्य बनवायला शिकले.
हस्ताक्षरात सुधारणा होते व काना मात्रा वेलांटी याच्या पण चुका त्यांच्या लक्षात येतात. साधारणतः त्यांना शुद्ध लेखनाची सुद्धा सवय वाढीस लागते व त्यांना आत्मचिंतनाची सवय लागते.
निकम. तर rojnishi लिहिण्यामुळे माझ्या एक एक मुलगी आहे, ती स्वतः कथा लिहायला शिकली. rojnishi लिहिण्याचा म्हणजे हा परिणाम झाला तिच्यावर.
महिने मुलं तेच तेच लिहित होती, पण मग नंतर त्यांना सांगण्यात आलं की तेच तेच नका लिहू, एखादी वेगळी घटना तुम्हाला दिसण्यात आली येता जाताना तर त्याचा समावेश करा लिखाणात, किंवा शाळेत काही एखादं वेगळं घडलं, कोण बाहेरचे पाहुणे आले किंवा आम्ही उपक्रम घेतो वेगवेगळे शाळेमध्ये तर त्याबद्दल लिहा. मग त्यांना मग तशी चालना मिळाली मिळाली विचारांना आणि मग ते काही मुलं लिहू लागली.
शाळा क्रमांक सोळा कोपरी. बऱ्याच वेळा आपण जेव्हा शाळेमध्ये वर्गात शिकवतो, मुलांना पाठांतर वगैरे दिलेलं असतं, प्रश्नांची उत्तरं विचारली जातात. जी मुलं हुशार असतात ती वारंवार म्हणजे सतत बोट वर करत असतात की मला सांगायचं, मला सांगायचं. पण आपला उद्देश काय असतो, फक्त एक दोन जणांना येऊन उपयोग नाही, सगळ्यांना आलं पाहिजे. बऱ्याच वेळेला ज्यांना येतं तेच जास्त घाईघाईने सांगण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा बाई किंवा आपण वर्ग शिक्षक या नात्यानं आपण सांगतो की तू तू जरा थांब, दुसऱ्या मुलांना सुद्धा उत्तरं देण्याचा प्रयत्न करू दे. तर अशा वेळेला त्यांना संयम कसा आपण ठेवला पाहिजे हे मुलांना शिकवलं जाऊ शकतं.
ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक पंच्याण्णव. माझं नाव सुवर्णा निकम. माझ्याकडे पाचवीचा वर्ग आहे. तर मुलांना ज्यावेळेला आम्ही रोजनिशीविषयी सांगितलं त्यावेळी मुलांच्या मनामध्ये संभ्रम होता, कसं लिहायचं, काय लिहायचं. नंतर त्यांना हळूहळू आम्ही म्हणालो की तुम्ही दोन ओळी लिहा, चार ओळी लिहा, पाच ओळी लिहा. अशी सुरुवात केल्यानंतर माझ्या दोन मुली आहेत, त्या दोन मुली आता उत्तम गोष्टी लिहितात. एक कल्याणी मांढरे म्हणून आहे आणि रोशनी पाठक म्हणून आहे. या दोन मुली आहेत. पण ते आता रोशनी पाठक आहे ती थोडं शाळा सोडून गेली, ती घरचा प्रॉब्लेम झाला म्हणून.
पण या खरोखर उत्कृष्ट मुली दोन्ही छान तयार झालेल्या होत्या. आणि एक सातवीचा विद्यार्थी आहे की त्याला आम्ही म्हणजे गोष्टी रूप कथा कशा लिहायच्या त्याची कल्पना दिली आणि या रोजनिशीचा सुद्धा त्याला फायदा झाला. मग तो काय करतो, चित्र काढतो आणि त्यातून ती गोष्ट लिहिण्याचा प्रयत्न करतो. हां, असा एक छान विद्यार्थी तयार झालेला आहे.
आणि आठवीची मुलं आधी निबंध लिहायला सांगितलं की कुठेतरी शोधून लिहायची गुगलवरून वगैरे, पण असं rojnishi लिहिल्यामुळे मग त्यांना स्वतः लिहायला लागले ते निबंध विचार करून.
नाव अर्पिता बसवराज गुंजटे, शाळा क्रमांक पन्नास, कोकणीपाडा. सगळ्यांना नमस्कार. rojnishi हा उपक्रम खरंच कौतुकास्पद आहे. माझी जिल्हा परिषदला दहा वर्ष सेवा झालेली आहे आणि तिकडे एक नवीन उपक्रम होता, श्रुतलेखन, ज्याच्यामध्ये मुलांना ऐकून लिहायचे. तर तेव्हा प्रॉब्लेम असा यायचा की एखादा शब्द लिहायचा आहे तर त्याला पहिली वेलांटी आहे का दुसरी, पहिला उकार आहे का दुसरा, इथं मुलं कन्फ्यूज व्हायची. त्यांना बोलायचं भरपूर होतं, लिहायचं भरपूर होतं, पण त्यांना अडचणी यायच्या. आता रोजनिशीमध्ये त्यांच्याशी रिलेटेड वाक्य येणार आहेत, ते दररोज काय करणार आहेत किंवा कुणाशी काय बोललं त्यांनी, आजच्या दिवशी कोणता अभ्यास त्यांना सोपा गेला, दैनंदिन जीवन आहे. त्यामुळे तिथंही लिहिताना मुलं छोट्या छोट्या गोष्टी विचारतात की मॅडम हा शब्द मी कसा लिहू, समजा आई आहे, बाबा आहे, छोटे छोटे शब्द आहेत जे लिहिताना त्यांना आधी अडचणी यायच्या, आता थोड्याफार ते कमी झाले कारण ते समजून लिहित आहेत, त्यांच्याशी निगडीत असल्यामुळे ते आवडीनं आणि समजून लिहितात. लिहिण्यासोबत त्यांच्या बोलण्यामध्ये सुद्धा फार चांगला बदल झालेला आहे. धन्यवाद.